Marathi S news आयोजित गणेश चतुर्थीच्या निमित्तानं माझा बाप्पा लय भारी अवॉर्ड 2024 पर्व 3 घरगुती गणपती सजावट स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत महाराष्ट्रातील शेकडो स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. दरम्यान या घरगुती गणपती सजावट स्पर्धेत कोल्हापूर येथील महेश कडणे हे स्पर्धक यंदाचे माझा बाप्पा लय भारी अवॉर्ड 2024चे मानकरी ठरले असून कोल्हापूर येथील महेश कडणे यांनी त्यांच्या घरातील गणपती बाप्पासमोर पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिर गर्भगृहाची प्रतिमा साकारली होती. कोल्हापूर येथील महेश कडणे हे घरी दरवर्षी गणेश चतुर्थीला घरगुती गणपती बाप्पासमोर वैशिष्ट्यपूर्ण आणि आकर्षक सजावट करतात. दरम्यान यंदा देखील वैशिष्ट्यपूर्ण सजावट मालिकेमध्ये महेश कडणे यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिर गर्भगृहाची प्रतिमा साकारली असून पूर्ण उंचीच्या श्री विठ्ठल मूर्तीसह विराजमान श्री गणेश दर्शन सजावटमधून घडवलं होतं. या सर्व सजावटीला हजारो दर्शकांनी पहिली पसंती दर्शवून कोल्हापूर येथील महेश कडणे यांना यंदाचा माझा बाप्पा लय भारी अवॉर्ड 2024चे मानकरी ठरवलंय. दरम्यान मराठी एस न्यूज चॅनलच्या वतीनं गणेश चतुर्थीच्या निमित्तानं माझा बाप्पा लय भारी अवॉर्ड 2024 घरगुती गणपती सजावट स्पर्धेच्या तिसऱ्या वर्षी शेकडो स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. दरवर्षी मराठी एस न्यूजच्या वतीनं घरगुती गणपती सजावट स्पर्धा आयोजन करून आपले घरगुती गणपती सजावट लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवून आपण प्रचंड मेहनत घेऊन अत्यंत भक्तिभावानं माझा बाप्पा गोड आणि सुंदर दिसण्यासाठी आकर्षक सजावट करतो आणि तुम्ही केलेली सजावट आम्ही जगासमोर घेऊन जाण्यासाठी मराठी एस न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी माझा बाप्पा लय भारी अवॉर्डचं आयोजन करण्यात येतं आणि यामधील विजेत्या स्पर्धकाला माझा बाप्पा लय भारी अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात येतं. दरम्यान यंदा कोल्हापूर येथील महेश कडणे यांनी त्यांच्या घरातील गणपती बाप्पासमोर पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिर गर्भगृहाची प्रतिमा साकारली होती. या सजावटीला हजारो दर्शकांनी पहिली पसंती दर्शवून कोल्हापूर येथील महेश कडणे यांना यंदाचा माझा बाप्पा लय भारी अवॉर्ड 2024चं मानकरी ठरवलंय. त्याबद्दल महेश कडणे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी एस न्यूज.
भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली, धीवरेचे तिरी निज सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली. युगे युगे विटेवरी शोभे कर कटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा गजर झाला हरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली,
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. माझी विठाई लागो डोळा लागो देई सावराया आली पामरा. माझी विठाई होई बाप कधी आई सावराया आली पामरा.
ज्ञानी मनी एक पांडुरंग,
ओ पांडुरंग पांडुरंग,
मनोमनी एक पांडुरंग,
ओ पांडुरंग. गंध ललाटी कस्तुरी, गळा गुंफुनी मंजिरी, वैकुंठाचा स्वामी हरियाला हा पंढरी, सावळा हा माझा राजा आला, गजर झाला हरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.